Praise Lord. जय मसीह की. हालेलुया. देवाच्या पवित्र नावाला धन्यवाद देतो. देवाने सुंदर असे दिवस दाखविला आहे. हालेलुया. आजचं देवाचं वचन आहे मत्तेचं पुस्तक, सातवा अध्याय, 15 वचन. येशू म्हणाला, खोटे संदेष्टे विषय जपून राहा. ते मेंढराच्या वेशाने तुमच्याकडे येतात, पण ते आतरखोल लांडगे आहेत. Praise Lord. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, प्रभू येशू ख्रिस्त साफसाफ सांगितला की खोटे संदेष्टे विषय जपून राहा. ते मेंढराच्या वेशाने येतात, पण आतरखोल लांडगे आहेत. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, प्रत्येक आत्म्याचा विश्वास धरू नका. ते आत्मे देवापासून आहेत किंवा नाही त्याचा पारख करा, कारण पुष्कळ खोटे संदेष्टे जगात उठले आहेत. Praise Lord. योहानाचा पहिला पत्र, चौथा अध्याय, पहिला वचन. वचन सांगते की प्रत्येक आत्म्याचा विश्वास धरू नका. ते आत्मे देवापासून आहेत किंवा नाही त्याचा पारख करा. हालेलुया. देवाचा आत्मा तर यावरून ओळखावा. देह धरून आलेले जो जो आत्मा येशू ख्रिस्ताला कबुली करतो तो तो देवापासून आहे. जो जो आत्मा येशू ख्रिस्ताला कबुली करीत नाही तो देवापासून नाही. हाच ख्रिस्त विरोधीचा आत्मा आहे, तो जगात आहे. हालेलुया. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, जगामध्ये सैतानाचे लोक आहेत. सावध राहावा, सतर्क राहावा. कोणावर बी लगेच विश्वास ठेवू नका. त्यांना ओळखा. वचनाच्याद्वारे त्यांना ओळखा, पारख करा. हालेलुया. दिसतंय तसं नसतंय, म्हणून जग फसतंय. Hallelujah, hallelujah. दिसतंय तसं नसतंय. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, आत्मिक रीतीने समोरच्या माणसाला ओळखा. खरोखर तो देवापासून आहे का? खरोखर तो विश्वासणारा आहे का? खरोखर देवावर विश्वास ठेवतो का? खरोखर तो देवापासून आहे का? खरोखर देवाचं वचनाप्रमाणे चालतो का? हालेलुया. आज पुष्कळ लोक आहेत माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, देवामध्ये येऊन सुद्धा लोक तंबाखू खातेत, गुटखा खातेत, लबाड बोलतेत. हालेलुया. रॉंग आहे माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो. हालेलुया. देवाचं वचन सांगतंय, जसं देव पवित्र आहे तसं तुम्ही पवित्र व्हा. Hallelujah, hallelujah. खरोखर देव पवित्र आहे. तो महान आहे, दयाळू आहे, कृपाळू आहे, प्रेमळ आहे. तुमच्यावर माझ्यावर अमर्यादित प्रेम करतो. Hallelujah, hallelujah. सतर्क राहा माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो. सावध राहावा. माणसाला ओळखा. हालेलुया. कोणावर विश्वास ठेवू नका माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो. दिसतं तसं नसतं, म्हणून जग फसतंय. विश्वास करा. हालेलुया. वचनाद्वारे माणसाचा पारख करा, ओळखा. हालेलुया. सावध राहा, सतर्क राहा. प्रभू तुम्हाला आशीर्वादित करो, सर्व मार्ग मोकळा करो. Hallelujah. Praise the Lord.